तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे किकली भैरवनाथ केसरी मैदान आज पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये गट क्रमांक एक ते पस्तीसमध्ये कोणकोणते टॉप नंदी गटपास झाले व सेमीसाठी पात्र झाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, गट क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि लाडू गट क्रमांक दोनमध्ये सुंदररित्या प- पळून सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक पाचमध्ये शाकीरभाई यांचा राजा आणि बाजी गट क्रमांक पाचमध्ये सुंदररित्या पळून सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक अकरामध्ये किरण आप्पा यांचा रैना आणि दबंग गट क्रमांक अकरामध्ये सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, गट क्रमांक वीसमध्ये वाटेगावकरांचा बादल आणि मेहरबान हे सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि वजीर गट क्रमांक एकोणतीसमध्ये सुंदररित्या पळून सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, तसेच चिमण्या आणि वादळ घरचा साज गट क्रमांक चौतीसमध्ये सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.